सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पुण्याचं मर्दानी असोसिएशन आणि असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या वतीनं बारामतीमध्ये चौथ्या मर्दानी स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये करवीर तालुक्यातील कुरुकली इथल्या वीर हनुमान शिवकालीन मर्दानी आखाड्यानं घवघवीत यश संपादन केलंय. राज्यस्तरीय या स्पर्धेमध्ये 34 पदकांची कमाई करत या आखाड्यानं आपल्या गुणवत्तेची चमक दाखवून दिली आहे. बारामती इथं राज्यस्तरीय चौथ्या मर्दानी स्पर्धा पार पडल्या. पुणे मर्दानी असोसिएशन आणि असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमानं या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमध्ये राज्यातून आलेल्या मर्दानी आखाड्याच्या मल्लांनी विविध मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं सादर केली. त्यामध्ये करवीर तालुक्यातील कुरुकली इथल्या वीर हनुमान शिवकालीन मर्दानी आखाड्याच्या मल्लांनी घवघवीत यश संपादन केलंय. त्यामध्ये सिंगल लाठी काठी, डबल लाठी काठी, दांडपट्टा अशा विविध मर्दानी खेळांमध्ये खेळाडूंनी 28 सुवर्ण, 5 रौप्य आणि 1 ब्रॉन्झ अशी 34 पदकं मिळवली. खेळाडूंच्या कामगिरीचं कौतुक कुरुकलीसह पंचक्रोशीतून होतंय. या आखाड्याला वस्ताद म्हणून तानाजी पाटील आणि गजानन गुरव हे प्रशिक्षण देतात.